मृत्यू हे असे अटळ सत्य आहे की ते कुणीही टाळू शकत नाही. गरुड पुराणात मृत्यू आणि त्याआधी मिळणारे संकेत याबद्दल काही खास गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या जीवनाचे शेवटचे श्वास घेत असते, म्हणजे जेव्हा माणसाचा मृत्यू होणार असतो, तेव्हा तो कोणत्या गोष्टी पाहतो आणि ऐकतो, त्याला ज्या प्रकारचे संकेत मिळतात ते गरुड पुराणात सविस्तर वर्णन केले आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊया. गरुड पुराणात असे सांगितले आहे की जेव्हा एखादी व्यक्ती त्याच्या आयुष्याचा शेवटचा श्वास घेत असते, तेव्हा त्याला आपल्या आजूबाजूला त्यांच्या पूर्वजांच्या सावल्या म्हणजेच घरातील त्या लोकांच्या सावल्या दिसू लागतात, जे पूर्वी हे जग सोडून गेले होते. त्याला असे वाटते की ते त्याला स्वतःकडे बोलावत आहेत. असे मानले जाते, मरण्यापूर्वी त्या व्यक्तीला अशी संकेत प्राप्त होतात की ज्यामुळे तो आपल्या कुटुंबाला आपली शेवटची इच्छा सांगू शकतो. गरुड पुराणात असे म्हटले आहे की जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या जीवनाचे शेवटचे श्वास मोजत असते, तेव्हा त्याला एक प्रकारचा रहस्यमय दरवाजा दिसू लागतो. काहींना त्या दरवाजातून प्रकाशाची किरणे बाहेर पडताना दिसतात, तर काहींना त्या दरवाजातून अग्नीच्या ज्वाला बाहेर पडताना दिसतात. जर एखादी व्यक्ती गंभीर आजारी असेल आणि असे काही दिसले तर कुटुंबातील सदस्यांनी समजले पाहिजे की ती व्यक्ती त्यांना सोडणार आहे. त्याची शेवटची इच्छा जाणून घ्यायला सुरुवात करावी. आयुष्याच्या शेवटच्या क्षणी यमदूत दिसू लागतात, जे त्या व्यक्तीचा आत्मा स्वतःसोबत घेऊन जाण्यासाठी आलेले असतात. जेव्हा एखाद्या व्यक्तीला आपल्या आजूबाजूला यमदूताची उपस्थिती जाणवू लागते, तेव्हा त्याने समजून घेतले पाहिजे की त्याचे थोडे श्वास शिल्लक आहेत. ज्याचे कर्म चांगले नाही ते समोर उभे असलेले यमाचे भयंकर दूत पाहून घाबरतात. असे झाल्यावर आजूबाजूचे वातावरणही नकारात्मक होते. शरीर सोडण्याच्या शेवटच्या वेळी सावलीही साथ देत नाही, असे लोक अनेकदा म्हणतात, ऐकायला मिळतात. ही नुसती म्हण नाही तर ती खरी आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे शरीर सोडण्याचा वेळ येतो तेव्हा त्याला पाणी, ग्लास, तूप किंवा तेलात त्याचे प्रतिबिंब दिसत नाही. जेव्हा हे घडते तेव्हा लगेच समजून घ्या की जास्त वेळ शिल्लक नाही. मृत्यू जवळ आल्यावर त्या व्यक्तीची दृष्टी निघून जाते आणि तो आपल्या आजूबाजूला बसलेल्या लोकांना पाहूही शकत नाही. गरुड पुराणात असे म्हटले आहे की जेव्हा मृत्यूची वेळ जवळ येते तेव्हा त्याला अचानक त्याच्या भूतकाळातील चांगल्या आणि वाईट कृत्यांची आठवण होऊ लागते. जेव्हा त्याचे शेवटचे क्षण येतात तेव्हा त्याला आपल्या कुटुंबियांना त्या इच्छा सांगायच्या आहेत ज्या त्याने आजपर्यंत कोणाशीही शेअर केल्या नाहीत. जेव्हा असे होते तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीचे धीराने ऐकावे आणि त्याची शेवटची इच्छा पूर्ण करावी.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.